कमीत कमी 40% तरी आमच्या लोकल यूजसाठी ठेवलं पाहिजे, लोकल वापरासाठी ठेवलं पाहिजे, अशी माझी या निमित्तानं मागणी राहील. कारण बऱ्याच ठिकाणी जमिनी म्हटल्या तर दादा फुटभर जागा कोणी देत नाही. आम्ही हजारो एकर जागा त्या ठिकाणी प्रकल्पांना दिलेली आहे, पण आम्हाला पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी त्या ठिकाणी रिझर्व नाही आहे. म्हणून एक शासन निर्णयच होणं गरजेचं आहे का 15% ऐवजी 40% पाणी आम्हाला स्थानिकांना द्यावं, तरच आमचा शेतकरी उभा राहील, तरच आमची युवा पिढी सुशिक्षित आहे, वेल क्वालिफाईड आहे, पण शेतीशिवाय पर्याय नाही, कारण नोकरींना काही बंधनं आलेत. म्हणून शेतकरी हा निव्वळ शेतकरी नसून आमच्या इथला बहादर शेतकरी एका एका बागायतदाराकडं 400 ते 500 माणसांचं मजुरी त्या ठिकाणी मिळते, म्हणजे 400 लोकांचं कुटुंब त्या ठिकाणी चालवतात, असे शेतकरी या ठिकाणी आहेत. आता त्यांची एवढीच मागणी आहे का पाणी, हे जे पाणी मिळेल ते पाण्याचं नियोजन आम्हाला विचारून केलं तर फारच बरं होईल. करता आपण आम्हाला त्या विश्वासात घेता का आमचा एक भाग असा एकदम पूर्ण ड्राय राहिलेला आहे, तो अगदी 50-60 मीटरचं हेड आहे आणि आपण पाणी जर 350 मीटरवरून उचलून आणणार आहात तर आम्हाला 80-85 मीटरच्या हेडला लिफ्ट करून तवल्या डोंगराजवळून पारेगाव ते पुढं चांदवड घोडांब्याच्या पुढं ते पाणी जाऊ शकतं. असा जर डोंगराला लागून चर काढला तर दिंडोरी, चांदवड ह्या डोंगरकडेच्या लोकाला कुठल्याच प्रकारचं पाण्याचं साधन नसल्यानं ते पुन्हा बागायतदार होतील, अशा पद्धतीचं प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. दुसरं, वाघाट डॅममधून जर पाणी राशेगाव म्हणजे रडारचा रामशेज किल्ल्याच्या पायथ्यानं आम्ही सर्वे केलाय दादा, रामशेज किल्ल्याच्या बाजूने जर तो शिवनई वरवंडी असा जर तो कॅनल गेला तर पुढं तो पूर्ण ओझरपर्यंतचा त्याचा लाभ त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून तशा प्लॅनिंगला आम्हाला सहकार्य होईल अशी मी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी मतदारांची उपस्थिती पाहता मला वाटतंय दादा लगेच त्याचं घोषित करतील, पण दादांनी घोषित करण्यासाठी आपल्याला दादांना आणि महायुतीला आमदार तेवढे द्यावा लागतील. तुम्ही देणार आहात का? त्याचं जर तुम्ही दादांना आश्वासित केलं कारण आपण बॉर्डरवर आहे. आपण चांदवडला मदत करू शकतो, आपण निफाडला मदत करू शकतो, आपण इकडे कळवणला मदत करू शकतो, आपण तिकडे इगतपुरीला मदत करू शकतो. जिथं जिथं म्हणून महायुतीचे उमेदवार आहेत तिथं आपण सगळे मिळून नाते गोतं, मित्रपरिवार, शेतकऱ्यांचे मोठमोठे ग्रुप आहेत, त्यांनी जर सहकार्य केलं तर निश्चित महायुतीचं सरकार येईल. आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर आता जे हे 30,000 कोटीचा प्रकल्प आहे, हा प्रकल्प पूर्ण करायचा असेल तर राज्याला साथ ही देशाची लागते, देशाचा निधी घ्यावा लागतो. आणि जर आपण इथं आपलं सरकार जर दिलं तर देशातून आपल्याला भरभरून त्या ठिकाणी मोदी साहेब, अमित शहा साहेब मोठा निधी देतील का, जेणेकरून हे प्रकल्प 10 वर्ष चालण्याऐवजी ते 2 वर्षात, 3 वर्षात कसे पूर्ण होतील. कारण एक दऱ्याचा प्रकल्प एकच वर्षात पूर्ण करायचा आहे, तो त्याची कंडिशन आहे. आणि म्हणूनसाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, आपण कराल असं खात्रीशीर आदरणीय दादांना त्या ठिकाणी मी शब्द देतो. बोलण्यासारखं खूप आहे, पण काही सुधारणा त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. दादांनी महायुतीच्या सरकारनं लाडक्या बहिणींना गॅस दिले, लाडक्या बहिणी जास्तच न्याय दिला लाडक्या बहिणींना, लाडक्या बहिणींना 7,500 रुपये दिले. दादा तिकडं राज्यात काय असेल मला माहीत नाही, पण आमच्या इकडं मी मंगळवारी ह्या वणीत गेलो होतो, कपड्याचं दुकान होतं, तीन नाती मुलीच्या मुली.